Hey all, welcome back to The Pink Affair. मी प्रिया आणि मी आठवड्याच्या दर बुधवारी आणि शनिवारी तुमच्यासाठी घेऊन येते fashion related, personal care related आणि DIYs असे भरपूर सारे व्हिडिओज. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. मार्च, एप्रिल, मे, जून हे 4 महिने म्हटलं की 3 गोष्टी प्रामुख्याने आठवतात. एक म्हणजे पडणारं कडक ऊन, दुसरं येणारे आंबे आणि तिसरं म्हणजे लग्नाच्या तारखा. या 4 महिन्यांमध्ये एवढ्या लग्नाच्या तारखा असतात ना की अख्ख्या वर्षभर सुद्धा इतक्या नसतील. आणि मग जर या सगळ्या गोंधळामध्ये तुम्ही जर स्वतः नवरी असाल किंवा तुम्ही जर नवरीची आई असाल किंवा ताई असाल, वहिनी, मैत्रीण कुणीही असाल तर हा खास व्हिडिओ तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवलाच पाहिजे. नवरी असाल तर हा खास व्हिडिओ तुम्ही बघितलाच पाहिजे, कारण या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे अशा काही अगदी महत्वाच्या आणि गरजेच्या गोष्टी ज्या तुम्हाला तुम्ही दुसऱ्या घरी जाताना एक bride म्हणून तुम्ही जाताय अशा वेळी एक गोंधळ होऊ नये किंवा काही हे विसरलं तेच हे झालं. एकतर नवीन घर असतं, अशा वेळी आपण लवकर असे कम्फर्टेबल नसतो, काहीतरी कमी पडलं, एखादी गोष्ट पाहिजे असली तर मागायला थोडीशी भीती वाटते, मागू का नको, घेऊ का, किंवा एखादी गोष्ट बिघडली किंवा अचानक काहीतरी साडीची पिनच सापडत नाहीये, एखादी पर्सच चांगली पाहिजे होती ती मिळत नाहीये, किंवा अगदी इनवेअर सुद्धा ह्याच्यावर मॅचच होत नाहीये, त्याच्यावर चांगलंच दिसत नाहीये. अशा वेळी काय होतं, प्रचंड गोंधळ होतो, आपली स्वतःची चिडचिड होती, कारण नवीन घरात तर आपण पटकन कुणाला काही बोलू शकत नाही किंवा मागू शकत नाही तेवढ्या मोकळेपणाने. त्यामुळेच हा व्हिडिओ अजिबात मिस करू नका. ह्या काही अशा मस्ट have गोष्टी आहेत ज्या प्रत्येक नवरीकडे असायलाच पाहिजेत. त्यामुळे तुम्ही नवरी असाल किंवा नवरीच्या रिलेटेड कोणीही असाल तिच्यापर्यंत ह्या गोष्टी पोहोचवाच. सुरुवात करूया. लग्नानंतर एक 8-15 दिवस झाले की सासरकडच्या मंडळींचे कुणी ना कुणी जे ओळखीचे असतात, जे लग्नाला येऊ शकले नाही समजा, किंवा छान असं नवीन नवरा नवरीला बोलवण्यासाठी म्हणून असे कोणी चहा नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी बोलवतात. आणि मग अशा वेळी काय होतं, आपण एकतर लग्नात साड्यांवर घेताना मोस्टली क्लच घेतो वेगवेगळे किंवा छोट्याशा पर्स घेतो, पोटली बॅग घेतो. आणि मग जेव्हा आपण कुणाच्या घरी जातो ते काहीतरी गिफ्ट देतात, ओटी भरतात, मग असं होतं त्या एवढ्याशा क्लचमध्ये काय ठेवायचं, फोन ठेवायचा का थोडेफार पैसे ठेवायचे का एखादी काहीतरी लिपस्टिक किंवा टिश्यू ठेवायचे का दिलेली ते ओटीची पुडी किंवा ते ओटीची पिशवी, दिलेले एखादं गिफ्ट. सो सगळ्यात मस्ट have आणि सगळ्यात बेसिक गोष्ट म्हणजे एक छान अशी मोठी पर्स. ही पर्स तुमच्याकडे असायलाच हवी. तुम्ही ती मग एखाद्या अगदी लाईट कलर मध्ये जी कोणत्याही साडीवर मॅच होईल अशी घेऊ शकता किंवा चक्क ब्लॅक मध्ये घेऊ शकता. पण नेहमीच्या छोट्याशा क्लच पेक्षा किंवा पोटली बॅग पेक्षा थोडीशी मोठी पर्स आपल्या जवळ हवीच. त्यात आपण मग काहीतरी मेकअपचं पटकन टाकू शकतो, कुणी काही दिलेले गिफ्ट्स, ओटीच्या पुड्या किंवा आणखीन काही एखादा कंगवा, फोन, असं बऱ्याच गोष्टी त्यामध्ये बसतात. आणि आपलं असं हे होत नाही की सगळं छान कॅरी केलेलं आहे आणि हातात मी एखादी पिशवी घेऊन आलो की जाऊ दे बाबा ह्याच्यात टाकावं. त्यामुळं सगळ्यात फर्स्ट म्हणजे एक चांगली मोठी पर्स.
त्यानंतरची नेक्स्ट गोष्ट म्हणजे स्वेट पॅड्स. खास करून उन्हाळ्यात लग्न असताना तरी स्वेट पॅड अतिशय गरजेचे आहेत. भारी भारीच्या साड्या, सिल्कच्या साड्या, शालू, पैठण्या अशा वेगवेगळ्या साड्या घालताना त्यांच्या ब्लाऊजवर एकदा जर घामाचे डाग पडले तर नंतर ते ब्लाऊज स्वच्छ करणं अतिशय वैतागवाणं काम होतं. त्याच्यामुळे स्वेट पॅड खूप गरजेचे आहेत. ब्लाऊजला डाग पडू नये, त्यासोबतच खूप वेळ साडी अंगात असते आणि अशा वेळी मग घामाचा वास येऊ नये किंवा ते घामामुळे इरिटेशन झाल्यासारखं होऊ नये, याच्यासाठी स्वेट पॅड खूप गरजेचे आहेत. नेक्स्ट मस्ट have म्हणजे न्यूड कलरच्या ब्रा. आपण बरेचदा बाहेर जाताना, लग्नानंतर फिरायला जाताना वगैरे भरपूर असे छान फ्लोई किंवा मस्त बॉडीला चिटकून बसणारे किंवा अगदी छान फ्रेश कलरचे, व्हाईट मध्ये, पिंक मध्ये, ब्ल्यू मध्ये अशा कलरचे ड्रेस घेतो. अशा वेळी त्यांच्यामधनं घालण्यासाठी न्यूड कलरची ब्रा अतिशय गरजेची आहे. तुम्ही तसे समजा ब्लाऊज घालताय किंवा असे ड्रेसेस घालताना, शॉर्ट्स घालताना किंवा वन पीस ट्राय करताना त्यांच्यामध्ये जर बाकी कोणतीच ब्रा मॅच होत नसेल तर अशा वेळी चक्क न्यूड कलरची ब्रा घालायची आणि त्यातल्या त्यात ती जर कफवाली असेल तर मग तर अगदीच छान, तशा ब्रा निवडायच्या. तुम्ही वेगवेगळ्या ब्रँडच्या तशा घेऊ शकता, ऑनलाईन अशा खूप प्रकार मिळतात. सो तशी एखादी ब्रा अगदी गरजेची. न्यूड कलरच्या ब्रा सोबतच अगदी गरजेची म्हणजे सीमलेस पॅन्टी. बऱ्याचशा पॅन्टीज ना आपण ज्या वापरतो त्यांना जे ब्रॉड काठ असतात, तुम्ही जर फिटिंगच्या लेगिन्स घातल्या, फिटिंगच्या जीन्स घातल्या किंवा फिटिंगचे ड्रेसेस घातले असले तर त्याच्यामधून ते जे लायनर आहेत ते दिसतात आणि ते अतिशय घाण दिसतं. त्यामुळं सीमलेस पॅन्टी मिळतात सध्या, ज्यांना तो जो साईडचा जो असा मोठा काठ असतो तो नसतो आणि त्याच्यामुळे त्या जरी अंगात घातल्या आणि फिटिंगचे कपडे असले तरी त्यातनं त्या लायनिंग दिसत नाहीत आणि ते अनकम्फर्टेबल होत नाही. त्यामुळे ब्रा घेतानाच अशा पॅन्टी पण घ्यायच्या, त्या अतिशय गरजेच्या असतात. ब्रा आणि पॅन्टी नंतर एक मिळतात ते म्हणजे पॅन्टी लायनर. वेळी दिवसभर जर तुम्ही साडी कॅरी करत असाल किंवा दिवसभर असं एक नवीन नवरी म्हटलं की साड्या किंवा असे छान वर्कचे ड्रेस वगैरे, आणि अशा वेळी ते जर थोडंसं असं पॅन्टीचं कापड ओलसर झाल्यासारखं झालं तर अतिशय अनकम्फर्टेबल होतं आपल्याला, एकतर पायाला पाय घासल्यासारखे होतात, रॅश आल्यासारखे होतात. त्याच्यामुळं पॅन्टी लायनर एक मिळतात. अशा वेळी पॅन्टी लायनर वापरायचे, म्हणजे थोडाफार जर डिस्चार्ज जास्त होत असेल किंवा तसं जर काही होत असेल किंवा बरेचदा खूप वेळ अशा काही पूजा वगैरे असतात, एका जागी बसायला लागतं आणि त्याच्यामुळे घाम येतो, घामामुळे रॅश होतात, तर अशा घाम शोषला जाण्यासाठी पॅन्टी लायनर खूप गरजेचे आहेत. नेक्स्ट मस्ट have thing म्हणजे एक छोटासा पाऊच. तुम्ही म्हणाल मोठी पर्स असते किंवा क्लच असतात किंवा स्लिंग्स बॅग असतात, अशा वेळी मग छोटासा पाऊच कशाला? तर असा एखादा छोटासा पाऊच आपल्या त्या पर्समध्ये पाहिजे ज्याच्यात एक 2-3 आपल्या साडीच्या पिना, एखादी छोटी क्लिप किंवा हेअर बँड, त्यासोबतच एक काय म्हणतात लिप केअर, अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला लागणार आहेत पटकन, अशा गोष्टी ठेवायच्या. आणि ती छोटीशी जी पाऊच आहे, छोटा जो पर्स आहे, ती आपल्या मोठ्या पर्समध्ये किंवा क्लचमध्ये किंवा अशी आपल्याला पटकन घेता येईल अशा जागी ठेवायची.
याच्यामुळे काय होतं, अचानक जर कोणी समजा गजराच दिला किंवा काहीतरी कुठेतरी साडीचा पदरच निसटतोय किंवा ड्रेसची ओढणीच खाली येते किंवा चक्क एखादं गळ्यातलं बसत नाहीये, काहीतरी हेअरस्टाईल बसत नाहीये, अशा वेळी या पिना क्लिपा पटकन आपल्या हाताशी पाहिजे असतात. त्या लवकर मिळाल्या तर चिडचिड होत नाही, पण ते जर नाही मिळाल्या पटकन तर असं होतं की कुठं हुडकू एवढ्या सामानामध्ये. एकतर नवीन घरात एवढं मोठं सामान आपलं झालेलं असतं, 5-6 बॅग आपण घेऊन आलेलो असतो, ह्या बॅगेत काय त्या बॅगेत काय असं पटपट सापडत नाही. त्यामुळे असा एखादा पाऊच ठेवायचा ज्याच्यामुळे आपली ही जी होणारी गडबड आहे ती टाळता येईल. अँड लास्ट मस्ट have म्हणजे मेकअप इसेन्शियल्स. एखादा चांगला स्वच्छ कंगवा, एखादी कॉम्पॅक्ट किंवा साधा पावडरचा डबा, त्यानंतर टिकली, लिपस्टिक, काजळ आणि काय म्हणतात त्याला छोटे छोटे क्लच, रबर या गोष्टींचा एक छोटासा पाऊच. हे मेकअप इसेन्शियल असले की पटकन कुठे बाहेर जायचं असेल किंवा कोणी येणार असेल किंवा अगदी छान कधीतरी असं स्वतःसाठी तयार व्हायचं असेल तर या गोष्टी अतिशय गरजेच्या असतात. त्यामुळे या गोष्टींचा एक चक्क सेपरेट पाऊच करायचा, त्याच्यावर वाटल्यास लिहून ठेवायचं मस्ट have pouch असं, आणि तसं काहीतरी जवळ ठेवायचं. हे मेकअप इसेन्शियल अतिशय उपयोगी पडतात. सो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की नवीन नवरीसाठी तरी मस्ट have अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तिच्याकडे असल्याच पाहिजेत किंवा नवरीची खरेदी करताना या गोष्टी घेतल्याच पाहिजेत. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. सोबतच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आणखीन अशा कोणकोणत्या छान छान विषयावरचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील ते पण नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ सोबत. Thank you.